घरात सुना स्वयंपाक करायच्या, त्या पोरीच पदा इथलं तेल उलगाय राही का? अरे तीन सासू बोली ना रे, तू का तर नाही ना माझा या असं बावळट म्हातार. गल्लीमध्ये कोणी कुत्र आलं, दुसरा अंदारचे कुत्र आणि अवधाला हाडे बावड्या कुराळलं रे उपाडी आणि तगड. ते कुत्र देखे त्यांकडे बरा तुला अंगण म्हणे आणखी मी दुसरा ना अंगण मा तरी इथला बुकी राय ना. एका सुनेने विचारलं सासूला, म्हणे आई पप्पा एवढ्या आरोळ्या मारतात, तुम्ही कसं काय निपण्यात म्हणे या गरमा? जाऊ दे बहीण बुकणार ना कोण नांदे लागत म्हणे. आई किंमत करले आमच्या का म्हातारपणे. असा म्हातारा इतका बावळट, गलीमा कोणी इकाले बिवून आता बंधारा काय भाव शे म्हणे, तू येस का 40 रुपये किलो लिहितो तुले. एकदा म्हाताऱ्याला थोडासा ताप आला. घरातल्या सुना वैतागल्या होत्या, दल्ली बी वैतागी जायला होती. मोठा पोऱ्याने जो उकला डायरेक्ट चाळीसगावले गया. वयकना डॉक्टरला सांग याले काहीच वयल नाही, पण तू 8 रोज गुताड, तुला पलंग न भाडं बुडं सर्व दिसू. काय रोज शे तुला म्हणे 3500 4000 रुपये रोज दिसू, पण तू दल्लाले 15 दिन सोडा नाही. दलाल गुताडा, सलाईन गुताडी, पडना दल्ला. त्या नर्सच सांगे मला काही माहित नाही ना बहीण, मला काय नाही सलाईन लाई तिने काय बोलू नको, आणखी 2 गुताडी देतील त्या. हो हात गुताडी याला बी गुताडी देतील. दल्ला तरी ती सलाईनकडे, ती सलाईन एक शेतडा आज पडे एक सकाळ. हो म्हणे कवय सरी हो. त्या नर्सेसले विचार का हो बहीण हो ताई हिल जरशी फास्ट कर ना, तू फास्ट शे म्हणून जिल्हा पाडासाठी आहे लायनचे, तू आगाऊ जना तुला माहितीच नाही म्हणे आपण दल्ला होईल. सुख कधी मिळतं? म्हातारपणी आपल्याशी कोणी बोलेल तर आपण त्यांच्याशी. त्यासल्या सतरा खुशी होईल आपले विचाराला येते. मजार पुडपुड करू नका. कितल्या काय रे तुला टाकराय ना मी कोया काढ लागू का? तू खाटवर बटन एक जीवना दगड उकली ठेवतो तुला आते. त्या कोया बी फोडली तीन कोयता बी दी तीन ज्यांना त्यांना. हे वय कळलं पाहिजे आणि ज्यांना कळलं ते सुखी. हे एका घरातलं असेल हो, पण गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. महाराज एवढं सुख का झालं तर त्याचं उत्तर दिलं अभंगाच्या.
बाळकृष्ण नंदागरी, बाळकृष्ण नंदा घरी. हो,
बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
आनंदाला नर नारी, आनंदाला नर नारी, बाळकृष्ण
नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
वा, यांनाही खूप आनंद वाटतोय. बाय बारा बुकी राहणार बाय यार. विठ्ठल विठ्ठल. त्या बी रात पैन मध्ये होती बैरा उपकारी राहिला काय काय होई भो की बरं आहे, म्हणजे यांना पेशल आरा मारणार नाही होणार, आपला ताणच नाही. आनंद नर नारी. आता मी जिकडे कीर्तनाला जातो ना, तिथे वातावरणच बदलून जातो. कोणी मला गाया दिवस, कोणले आनंद होत. मी गेले गेले ओळखून घेतो की अरे बाप काय बदल आहे, आवरीत होय बरोबर लवकर कवय उपात घाल दी. आता पूर्वीचे दिवस होते, खूप कडक कीर्तन करायचो. तुमच्या गावाला मी खूप उशिरा आलो, म्हातारपणी आलो, नाही तर मला एवढं तेवढं सगळे असं चाले नाही. लाऊडस्पीकरवाला तर बारदान आवरीच येतं अर्ध की कवय दांगडो मिठी भाऊ. अरे दखा, आता मला काही समज का, गाव तुमनं, कुत्रं तुमनं, आणि मी आराया मारायलो तिसरी ठिकाणी. कीर्तन म्हणजे कीर्तनकाराचं चौफेर लक्ष असावं, ही हँडलिंग सगळी जमावी. आणि आध्यात्मिक शिस्तीसाठी आयुष्यभर मी कडक वागलो आणि त्याचा मला एक फायदा झाला. गेल्या 43 वर्षाच्या कीर्तनाच्या पारमार्थिक अनुभवामध्ये माझ्या नावावर एकही कलंक नाही, एकही नाही. हा, मला कोणीच गरीब म्हणू नाही. तो बेरड छे, तो देड जाना छे, तो काही उभा करायला लायकी का? त्यातलेच माहिती काय म्हणतं आणि काय नाही म्हणतं. कडक वागा प्रत्येकाने. तुम्ही जेवढं लूज वागाल, लूज दिसताच हलकी वडांवर पाय ठेवतील लोक. आज बोट धरत धरत उद्या खांद्यावर हात ठेवतील. स्त्रियांनी ते एक मर्यादा पाळा, पोरींना सुद्धा शिकवा. विनोद झाला दणकून हसायचं. तुमचं हसणं अमूल्य आहे, मोल आहे. सोन्यापेक्षा, हिऱ्यापेक्षा, रत्नापेक्षा जास्त किंमत आहे. हिऱ्याला किती किंमत असते पण तुम्हाला माहिती आहे का? हिरा जर आयरनीवर ठेवला आणि वरून घन जरी मारला तर घन आणि आयरन यांना हिऱ्याच्या मापाचा खड्डा पडतो, पण हिरा नष्ट होत नाही. असं मुलींचं जीवन आहे.
कितीही भ्रष्ट आणि कितीही पापी पोरांनी तुमच्याकडे पाहू द्या, तुमच्या नजरेमध्ये झाशीच्या राणीची अशी धार ठेवा. झाशीची राणी खानदेशी बाई होती, पारोळ्याची आपल्या. ब्रिटिशांना हादरा बसेल असं पाठीला दामोदर बांधून झाशीच्या किल्ल्यावरून उडी घेणारी खानदेशी बाई होती. अशी नजरेतच धार ठेवा की पाहणारा नजरेनेच मेला पाहिजे. पण माहितीये, भलत्या ठिकाणी हसण्यामुळे, नको त्या लोकांशी बोलण्यामुळे एवढा अमूल्य हिरा पण ढेकणाच्या संगे हिरा तो भंगला, ढेकणाच्या संगे हिरा तो भंगला.
ढेकणाच्या संगे ढेकणाच्या
ढेकणाच्या संगे हिरा तो बंगला, ढेकणाच्या संगे हिरा तो बंगला.
कुसंगे
कुसंगे नाडला साधू जैसा, कुसंगे नाडला, कुसंगी नाडला साधू जैसा,
तपस्वी साधू पण नालायक लोकांच्या जर संगतीमध्ये आला, किती मोठी साधना असू द्या, कुसंगे नाडी
कुसंगी नाडला साधू जैसा, साधू जैसा,
कुसंगे नाडीला साधू
साधू जैसा, नाडला साधू जैसा,
कुसंगे साधू
ढेकणाच्या.
ढेकणाच्या संगे.
तुम्ही गावाचं नाक आहे, तुम्ही गावाची शान आहे, तुमच्या नावावर गाव ओळखलं गेलं पाहिजे. तुम्हाला पटेल तसे फॅशन करा, तुम्हाला पटेल तसे मोबाईल पोरींनी वापरा, पटेल त्यांच्याशी बोला, पण आमचं एकच म्हणणं आहे, रस्त्याने जाताना आपल्या बापाची मान खाली जाणार नाही एवढी काळजी घ्या. बस झालं जीवन सुखी. सुखी व्हायला काही भलतंच वेगळं करावं लागतं असं नाही, दुःखापासून फक्त सावध राहावं लागतं. बाळकृष्ण नंदा घरी <clears throat> का आले होते?
शुद्धीकरण होतं सगळं. रामावतारातले साधू गोपी बनून आले होते आणि रामावतारातले माकडं वानर गोपाळ बनून आलेले होते. एवढ्या तपस्वींकडे भगवान कृष्ण आले आणि गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे, बाळ कृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. आणि हे सगळं वातावरण पाहिलं आणि तो का म्हणे छंदे छंद.